तहसील पोलीस स्टेशन हद्दीत अंतिम संस्कारासाठी आलेल्या एका इसमावर गुरुवारी चार जणांनी लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. फिर्यादी शाहरुख हा डोभी अन्सारीनगर येथे जात असताना चार आरोपींनी त्याला घेरले. लोखंडी रॉड व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या हल्ल्यामागे पिपा गँगचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. घटनेमुळे जखमी शाहरुखने तक्रार दाखल केली. तहसील पोलिसांनी तत्पर कारवाई करत दोन आरोपींना अटक केली असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. हल्लेखोराविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न, धमकी व मारहाणीचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा गँगवारची भीती नागपुरात डोकावू लागली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
फिर्यादी शाहरुख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शाहिद अन्सारी, नौशाद शहा, शादाब आणि एक अनोळखी युवक यांच्याविरुद्ध जीवे मारण्याची धमकी तसेच मारहाणीचा गुन्हा पोलीस ठाणे तहसील येथे दाखल करण्यात आलेला आहे. पैकी आरोपी शाहिद अन्सारी आणि नौशाद शहा यांना अटक करण्यात आलेले आहे. उर्वरित आरोपी शादाब आणि अनोळखी इसम यांची माहिती काढून त्यांना अटक करण्याची कार्यवाही चालू आहे. आता पावे तो इपा गँगचा नमूद गुन्ह्यामध्ये कुठलाही सक्रिय सहभाग दिसून आलेला नाही, तरीसुद्धा यामध्ये त्यांचा काही सहभाग आहे किंवा कसे याबाबतचा तपास पोलीस पथकाचा चालू आहे. फिर्यादी शाहरुख हे त्यांच्या नातेवाईकांच्या मरणाच्या मौतमृत्यूच्या कार्यक्रमाकरता डोभी अन्सारनगर येथे आलेले होते आणि आरोपी शाहिद याने भाईने बुलाया है असं म्हणून त्यांना चलण्यास सांगितले. त्याला नकार दिला असता शाहिदने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी त्यांना लोखंडी रॉडने मारहाण केलेली आहे. त्यावेळेस शाहिद दारूच्या नशेत होता असं फिर्यादी यांचं म्हणणं आहे. तरी अजून तपास चालू आहे आणि अधिक तपासात गोष्टी आम्ही क्लिअर करीत आहोत.